करणार मी बटाट्याची भाजी मस्त सरभरीत लाल मिरचीत करते गोडवानी. आज लाईट नाही आहे, लाईटी गेल्या आज. मस्त झणझणीत भाजी करते आता हिची. बटाटे चिरून बटाट्याची सरभरीतच करते. जास्त बटाटे घातले तर कालवणाला आरक उतरतो. आता मग कालवणाला काही नाही तर काय करणार आहे मध्ये, कालवणासाठी काहीतरी करायच लागत माणसाला. असे झणझणीत बा बटाट्याचं कालवण करते ना, तुम्ही पाहतच राहा. सरभरीतच करते, जास्त चिरले बटाटे. आता धुण्यासाठी पाणी घेऊन राहिले, आता शिजत टाकू राहिले. आता पाणी टाकायचं, कढई ठेवायची, शिजत घालायची. पेटवली, आता कढई ठेवणार आणि आता बटाटे शिज दोन अडीच वगैरे तेल टाकणार, बटाटे शिजत घालणार. लगेच आता कालवण होणार पंधरा वीस मिनिटातच. चांगलं कालवण होणार चुलीवर, चांगलं शिजून देते म्हणजे मग चांगली आरक उतरून बटाट्याचा मस्त खाल. मग कालवण भाकर सोडून काय खाते माणूस, कालवणच चांगलं करायला लागत तेव्हा माणूस जेवत. मीठ मिरची सारं व्यवस्थित लागत. आता मिरची संपली त्याच्यात. आता ना कढईला तापली त्याच्यामुळं खाली घेतली. आता मिरची टाकीते, कढई तापल्यामुळं कढई खाली घ्या. ही बुकटी मिरची चमचे टाकली. नंतर मसाला एक चमचा. मिरची जळाली ना माहिती आहे ना, आता मिरची जळाली तरी येणार नाही आता. मग काय आता बटाटे टाकू राहिले. आता मीठ टाकीते, बटाटे टाकीते, चांगले परतू परतू घेते, पाणी टाकीते, शिजाय घालीते, वाफ दाबीते. असं वाफ दाबली का पटकन होईल ते. मिरची जळाली करून घ्यायचं, तेल बिल लागलं पाहिजे बटाट्याला. मस्त झणझणीत करते पाय भाजी कशी दिसते चव भाज. धना पावडर घाली ते ना येऊ शिक मरू दे. लाईट नाही ना आज, त्याच्यामुळे धना पावडर टाकले म्हणजे चवभात भाजी होती. पा भाजी पाणी टाकी ते, वाफ दाबी ते, दोन तीन शेंगदाणे कुटून टाकी ते. हा काय कालवण पा कालवण कसं होईन आता, झणझणीतच होईन लाल जगत मस्त. हा.
बटाटे जास्त घातले म्हणजे चवाला येतं. वाफ दाबीते आणि शेंगदाणे खा दोन तीन कुटून घेते. लाईट नाही ना आज, त्याच्यामुळं मग सगळे आगले शेंगदाणे घालीते. आता कुठे जाऊ, पाटान वरोटा आला, हात पाय दुखत सुटले, सुई मारायला जायचंय. घेतले लाईट नाही त्याच्यामुळं ते उडत सुटले. वज वज हळू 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 त्याचा कूट करते, मग ते मस्त चवाला लागेल. लाईट नाही ना आज, मग कालवणात टाकीते. आता कालवण शिजन पाच दहा मिनिटामध्ये. अजून पीठ मळायचं, लय काम बाय मला ग. चाळीस हजार रुपये खाली बाय. आता शिजलं का पाहते. शिजलं रे शिजलं. आता पीठ मळच बराबर शिजत. आता शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलाय. पाणी वाढीत येवसं काजूक शिजन म्हणजे मग मस्त कालवण होईन. पाय आता गटगुट मस्त. अजून थोडं पाणी टाकी, ते शिजायला पाणी लागत ना. आता तरी येईन लागन तशी, जशी जशी उकळी येईन तशी तशी तरी येईन. आता थोडं आटलं का बराबर होऊन जाईल. हा आता बाय असं कालवण करा, मस्त कालवण झालं पाय. पाटा नसला तर या असं, लाईट नसली तर या असं चालू कालवण करायला लागतं जुन्या पद्धतीचं, शेंगदाणे बिंगदाणे कूट करून. आता लाईट नाही ना त्याच्यामुळं लाईट. आता त्याच्यात चुलीवरची भाजी आता ही पाच दहा मिनटं शिजून द्यायची आणि काढून घ्यायची, चपात्या करायच्या. छान अशी भाजी झाली बघा, किती गोड असं वाटतं किती क खावा. बा भाजी कशी झाली.